ईटकूरच्या पूरग्रस्त कुटुंबांना ठाकरे गटाकडून तातडीची मदत. अतिवृष्टी आणि पुराच्या तडाख्याने बाधित इटकूर गावातील कुटुंबांच्या मदतीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पुढे सरसावला आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आश्वासनानंतर दुसऱ्याच दिवशी शिवसैनिकांनी प्रत्यक्ष मदतीचा हात दिला. अतिवृष्टीमुळे मधुकर रामभाऊ आडसूळ यांच्या शेळ्या पुराच्या पाण्यात वाहून गेल्या, तर शीलाबाई बापू शिरसाट यांच्या घरात पाणी शिरल्याने मोठे नुकसान झाले होते. या दोन्ही कुटुंबांना उद्धव ठाकरे यांनी नुकत्याच झालेल्या पूरस्थिती पाहणीदरम्यान भेट दिली होती. शक्य ते सर्व सहाय्य करण्यात येईल असा दिलासा त्यांनी दिला होता. ठाकरे यांच्या शब्दाला खरे ठरवत दुसऱ्याच दिवशी शिवसैनिकांनी दोन्ही कुटुंबांच्या मदतीसाठी धाव घेतली. मधुकर आडसूळ यांना रोख आर्थिक मदत देण्यात आली, तर शिलाबाई शिरसाट यांना नवीन निवारा उभारण्यासाठी सिमेंट, खडी व पत्र्यांची ठोस मदत करण्यात आली. या मदतीबद्दल दोन्ही कुटुंबांनी उद्धव ठाकरे, खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार कैलास पाटील तसेच स्थानिक शिवसैनिकांचे मनपूर्वक आभार मानले.
काल उद्धव बाळासाहेब ठाकरे आलते, पण आमच्या घरात पाणी शिरलं होतं, तर आमचं खत बी सगळं वाहून गेलं, धान्य हे सगळं गेलं, शेळ्या वाहून गेल्या आणि त्यांनी आम्हाला काल घराला भेट दिली ती उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी आणि कैलासदादा आणि ओमदादा यांनी आम्हाला त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आम्हाला मदत दिली, त्याबद्दल त्यांचे आम्ही आभारी आहोत.
त्यांना काल उद्धव साहेबांनी असं वचन दिलं होतं की मी तुमची काही ना काही तर आर्थिक मदत करतो आणि आज आमचे जिल्ह्याचे खासदार ओमराजे निंबाळकर साहेब आणि तसंच आमच्या मतदारसंघाचे आमदार कैलासदादा पाटील यांच्या म्हणण्यानुसार आम्ही आज उद्धव साहेबांच्या म्हणण्यानुसार या कुटुंबाला आर्थिक सहाय्य करायला या ठिकाणी आलेलो आहोत.
बेताडा वाहून गेलती, खाली पडली होते बेताडा, पुन्हा त्या इटावर इट रचली. सिमेंट दिले, वाळू दिले, पत्रे दिले आणून. ठाकरे आलते, त्यांना म्हणेल तसं पाळलं, आम्ही आभारी आहोत.
पहिल्यांदा या आमच्या भागाचे लोकप्रिय आमदार कैलासदादा आणि त्यांना आश्वासन दिलं होतं की आम्ही तुम्हाला योग्य ती मदत करू. त्यावेळेस त्यांनी किटचं देखील मदत केली आणि प्रमुख माननीय श्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा दौरा होता आणि त्या दौऱ्यामध्ये त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि जिथं जिथं पाणी गेले तर प्राथमिक स्वरूपामध्ये त्यांनी या ताईंच्या घराला भेट दिली, त्यांनी पाहिलं आणि साहेबांनी शब्द दिला होता की तुम्हाला आम्ही जरी आज आम्ही सत्तेत नसलो तरी आम्ही तुम्हाला धीर देऊ, आम्ही तुम्हाला काहीतरी पाठबळ देऊ, आम्ही तुम्हाला याच्यातून उभं करण्यासाठी प्रयत्न करू. आणि त्याच अनुषंगाने आज माननीय श्री कैलासदादा पाटील, ओमदादा निंबाळकर यांच्या प्रयत्नातून या ताईंना आज आपण खडी वाळू समेटची मदत केलेली आहे.
जी पूर्वग्रस्ताला जी त्यांचे नुकसान झालती त्या नुकसानची फुल म्हणून फुलाची पाकळी दिली, तरी मी सर्वांचा धन्यवाद करतो.
इटकूर परिसरात पुरामुळे झालेल्या नुकसानानंतर उद्धव ठाकरे गटाचा हा त्वरित मदत उपक्रम स्थानिक नागरिकांसाठी दिलासा ठरत आहे. Bureau report, Namaste Dharashiv live.